सावळी तालुका मिरज येथील महालक्ष्मी डिस्ट्रीब्युटर्सच्या राजेंद्र भवरलाल लड्डा व सुशांत राजेंद्र लड्डा, राहणार शिवरत्न कॉम्प्लेक्स, कॉलेज कॉर्नर यांनी 7 वर्षात 15,12,53,963 रुपयाचा मूल्यवर्धित कर अर्थात व्हॅट चुकवल्याबद्दल कुपवाड MIDC पोलिसात गुन्हा दाखल झालाय. याबाबत GSTचे राज्य कर निरीक्षक वैभव माने यांनी फिर्याद दिली. अधिक माहिती अशी, राजेंद्र लड्डा व सुशांत लड्डा यांची मे महालक्ष्मी डिस्ट्रीब्युटर्स नावाने कंपनी आहे. त्यांचा गरम मसाले, प्लॅस्टिक ग्रॅन्युअल्स व इलेक्ट्रिक वस्तू विक्रीचा व्यवसाय आहे. त्यांच्या कंपनीच्या व्यवसायाचे ठिकाण सावळी येथे आहे. हा व्यवसाय त्यांनी मूल्यवर्धित कर कायदा 2002 अंतर्गत नोंदवला होता. लड्डा यांनी व्यापार करताना 1 एप्रिल 2007 ते 31 मार्च 2014 या कालावधीत व्हॅट आणि त्याची शास्ती अशी 15,12,53,963 रुपये रक्कम चुकवली होती. व्हॅट चुकवल्याबद्दल फेब्रुवारी 2022 व एप्रिल 2023 मध्ये दोन वेळा नोटीस बजावण्यात आली. नोटिसीला त्यांनी कोणतेही उत्तर दिलं नाही, खुलासाही केला नाही. त्यामुळे राज्य कर उपायुक्त GST यांनी लड्डा यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिलेत. त्यानुसार निरीक्षक माने यांनी व्हॅट कायदा 2002च्या कलम 74(2) नुसार कुपवाड MIDC police ठाण्यात फिर्याद दिली. लड्डा यांनी 2007 ते 2014 या काळात 15,12,53,963 रुपयांचा व्हॅट चुकवल्यामुळे दोघांविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला आहे.